इथे आहे गरम पाण्याचा झरा अँड ट्रस्ट मी, या पाण्याने त्वचेचे रोग बरे होतात. तर नमस्कार मंडळी, मी संकेत. जसं मी माझ्या यूट्यूब इंट्रो व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की मला आधी आपल्याकडच्या गोष्टी दाखवायच्या आहेत, त्यावर एक वाक्य आठवलं. तुम्ही प्रवीण तरडे सरांचा इंटरव्ह्यू व्हिडिओ पाहिला असेल किंवा नाही मला माहीत नाही, पण त्यामध्ये ते असं म्हणतात की मी राहायचं मुळशी तालुक्यात आणि गप्पा मारायच्या बाहेरच्या देशामध्ये काय चाललं आहे त्यावरती, किंवा पिक्चर बनवायचे त्यावरती बोलायचं.
पण हे केव्हा वाटलं मुळशीतलं? म्हणजे माझा कुस्तीमुळे संबंध आला, शेती दिसली, कुस्ती दिसलं, पण त्याच्या पलीकडचं जे जग मुळशीमधलं बदलत चाललंय हे कुठल्या वयात दिसलं आणि ते एवढ्या टोकदारपणे मांडावंसं का वाटलं?
आपण एखाद्या क्षेत्रात काम करतो आणि आपल्या बुडाखाली काय जळतंय तेच जगाला कळलं नाही तर आपल्यासारखे कपाळ करंटे आपणच. म्हणजे राहायचं मी मुळशी तालुक्यात, जन्मायचं मुळशी तालुक्यात आणि दुःख कुठलं मांडायचं? फ्लोरिडिया मधल्या औद्योगिक क्रांतीचं. काय त्याला?
तर तसं नसलं पाहिजे. आपल्याकडे काय आहे हे जगाला सांगणं आणि दाखवणं फार गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही बाकीच्या गोष्टींचा शोध घ्या, ते उत्तमच. सो गोईंग फॉरवर्ड, मी तुम्हाला आज दाखवतोय माझ्याच गावाजवळचं अप्रतिम आणि नैसर्गिक सुंदरतेने नटलेलं श्री क्षेत्र अवधूतवन स्वयंभू दत्तस्थान. हे मंदिर मुंबई गोवा हायवेपासून अगदी 3 किलोमीटरवरती आहे. बाजूला पावसाळ्याव्यतिरिक्त शांत वाहणारी नदी. पावसाळ्याव्यतिरिक्त का म्हणालो, कारण पावसाळ्यात या नदीच्या पात्राचे पाणी वाढते आणि पाणी मंदिराच्या कळसालाही लागते. तुम्ही याचे व्हिडिओज मे बी न्यूजवरती पाहिले असतील. मंदिराच्या आतमध्ये शिरताना बाप्पाची सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तसेच मंदिरांच्या भिंतींवरती श्री दत्त गुरूंचे श्लोक लिहिले आहेत. इथल्या मंदिरांच्या संस्थानाने, कमिटीने इथल्या वनराईचं खूप छान संगोपन केलं आहे. तसेच नदीच्या काठावरती सुरक्षिततेच्या दृष्टीने तटबंदी उभारली आहे. वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडे, फळझाडे तुम्हाला पाहायला मिळतील. इथली शांतता, निळाशार आभार, वनराई मनाला स्थैर्य देते. माझ्या पर्सनली खूप आठवणी आहेत इथे. पहिली ते पाचवी शालेय शिक्षण घेत असताना वर्षातून एकदा आमचं वनभोजन इथे व्हायचं. त्या गोष्टी आम्ही खूप एन्जॉय केल्यात.
आणि मंदिराच्या या परिसरात आम्ही क्रिकेट खेळायचो. जेव्हा आमच्या शाळेचं वनभोजन यायचं या भागात, तेव्हा या परिसरात आम्ही क्रिकेट खेळत असायचो.
या व्यतिरिक्त घरच्यांना सांगून किंवा लपून छपून या नदीमध्ये पोहायला येणं असेल, मासे पकडायला येणं, उन्हाळ्यात नदीच्या किनाऱ्यावर मुळे शोधायला येणं असेल, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही केल्या आहेत. अजूनही चालू आहेतच.
दत्तजयंतीनिमित्त हा पूर्ण परिसर हा आसमंत गजबजलेला असतो. इथे 2 ते 3 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. इथलं विशेष आकर्षण म्हणजे गरम पाण्याचा झरा. या पाण्याने बऱ्याच लोकांचे स्किन रिलेटेड प्रॉब्लेम्स नष्ट झाले आहेत. याबद्दल मी खूप जणांकडून ऐकलं आहे आणि बघितलं पण आहे. पाणी गरम असण्यामध्ये एक सायन्स असतं असं म्हणतात. भूगर्भामध्ये मॅग्मा असण्याची शक्यता असते किंवा त्या आजूबाजूला गरम खडक असावेत, त्यामुळे कदाचित येथील पाणी गरम असते. अशा प्रकारच्या सेम गोष्टी आपल्याला राजापूरला, संगमेश्वरमध्ये, राजेवाडीलाही पाहायला मिळतात. मी तुम्हाला आवाहन करतो की एकदा या मंदिराला अवश्य भेट द्या.
सो आयुष्यात खूप काही चाललं असेल, भरपूर साऱ्या गोष्टी घडत असतील, तर या ठिकाणाला तुम्ही नक्की भेट दिली पाहिजे. इकडे एक वेगळीच शांतता तुम्हाला अनुभवायला मिळेल.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती, हे मंदिर आणि इथला आजूबाजूचा परिसर कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया एका नवीन ठिकाणासहित. तोपर्यंत take care and stay positive.